गळ्यावर
अय अं, थोडे पैसे बरं मला बांधकामाला कमी पडलेत
खायला अरे तू आता अशी खड्डे खाडले बिनले की लगेच पैसे काय बांधकाम आमच्या जीवावर करायला लागला का काय तू
अरे तुम्हाला काय जरा डो- डोक्याचा भाग नाही का एवढं मोठं करायला लागलोय मी तुम्हाला काय ए करा ए
ते लोकांच्या जीवावर बांधकाम करायला लागलं का काय किती बघ ना
अय टाकलो हैवान.
ते काढून आलाय बालाजीला सगळे दिले
हा
त्याला सांग तू पैसे मागायला लागला बांधकामाला आपल्या जीवावर गेलं का काय त्यांनी?
काय अरे अजून खड्डे बी खाल्ले तर पैसे नाही मागायला आता कसं
हो
झाले ना
बांधकाम
अरे झालं ना आता बांधकाम पार वर आलंय
काय
काल खड्डे खाणले त्याने आज पैसे मागायला लागला.
अरे कालच खड्डे खाल्ले ते दोन लाख सांगायला हा
तुम्ही तुम्ही काय म्हणले मला
अरे कर चालू म्हणलं म्हणलं का लगे
तुम्ही काय म्हणले मला चालू कर म्हणले आम्ही तुम्हाला पाच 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 लाख रुपये देतो
अरे पाच पाच तिकडे घालू काशीत लाख का होईना पण देऊत पण आधी तिला वरी तर काढ ना.
आता मला कळलं रे बाबा पाहू म्हणा सगळे असते पण बुडायला लागल्या कोणी काढीत नाही
अरे बांधकामच तीन लाखाचं होतं पाच पाच लाख द्या हो, अरे वा
नाही तीन लाख नाही बांधकाम जास्त आहे
अरे मग काय कमी जास्त होईल ना
पोत टाकून बसले तीन लाख जमा होते.
हो
अरे एकदा सुरुवात झाल्यावर
मग ब- बस दोघाडी पोत टाकून घे पोते
काय पोत टाकून बस नाही हजार हजार टाकतो आम्ही.
परिषद
घे ना पोत
पोत वीस रुपयाला आहे पोत वीस रुपयाला आहे.
पोत वीसला आहे.
अरे मग दोन पोते घे ना
ते देव कांद्याच नको बारदान देऊ बटाट्यात.
आता तू का म्हणे हाताने चव घालून घ्यायला लागला तू त्याला वरी येऊ दे जरा देतो म्हणल्यावर देणारच आहेत आम्ही तू आताच लगेच
हो अरे बांधकामच चालू नाही तर घ्यायला पैसे द्या अजून हो अरे वा
अरे बांधकाम चालू म्हणजे
पैसे मागायला सुरू झाले हा.
हा कालच खड्डे खाल्ले ना दोन्हीचे
जा मग आता खाट्या टाकू तुम्ही दोघाला त्यात
हा, आमचे पैसे घेऊन बस तिथं खसकीत
अरे वा
अरे काय तुम्हाला लाजा बीजा आहेत का नाही बेट
आ, तुझ्यावर भरोसाच नाही तू असे पैसे आले की
अरे बाबा
अरे बोर घेतलंय
असं असं करतोस तू डायरेक्ट
आपण
बकर नाही काय नाही अरे कोंबडीचे पकड सुद्धा नाही तिथं.
नाही ते सगळं आता तसं नसतंय
सगळे पकाडा पडेत की तिथं
हा, मी तर
बोरला कुठं असतं होय?
बाटल्या पाड्यात खंडी भर
बोरला नसतं
मी तर तुला सपशेल सांगतोय मी काय तुला एक रुपया देऊ शकत नाही हा, तुम्हाला सांग
हा आणि मग अगोदर कसा म्हणला बांधकाम काढायच्या अगोदर मी आहे म्हणले तुला पाच लाख रुपये देतो दहा लाख देतो
तुला बांध हो पाच लाख रुपये देतो ना तो काय नाही का एक वाळूची गाडी एक इटाची गाडी आणि दोन टन लोखंड एवढं घेऊन देतो नाही नाही
हा हम्म. हा मग दे ना घेऊन
अरे मग तुझं करू दे ना चालू बिलू तर होऊ दे ना
नाही हे व्यवस्थित नाही
झालं ना चालू आता
चला मग ते खड्डे साफ कर
हा.
अरे पार सामान कुठं वरी आलंय पार आता ते एकदम हे अं.
मिस्त्रीच्या खाली बोलो
काही तू काही सांगू नको
सिमेंट बिमेंट आणून टाकाय सुरू कर का का लगेच पैसे माग.
हा मग एक काम कर अय थांब तू काय कर सगळं लोखंड दे तुझ्याकडे सिमेंट आणि इटा
हा
इटा सिमेंट आणू ना आपण आज आज जाऊ इटा बघाय जाऊ
हा आणि वाळू वाळूला हे तो अर्धे देईन मी मी अर्धे टाकतो झालं का आता पक्क
हो
आणि मिस्त्रीचे पैसे देईन
रे नाही रे बाबा
हा मिस्त्रीचे पैसे तू दे रे दे ना काय होतं रे
नाही काम करू लागेल ते
मीच बोली दिली काम
एफडी मोड तुझी एफडी
बोली तुली काम करू लागेल ते पैसे नाही त्याच्याकडे काम करू लागेल ते
सहाशे रुपये द्यावं लागतील खटवग म्हणा त्याला काम नाही का थांबलो का आपण
मग मग का आता हे लिहू का बॉन्डवर लिहू का हे सगळं
आणि तू काय करणार
हा बॉन्डवर लिहून घे.
हा अरे मी मागं पुढं बघा ना सगळं मिस्त्रीचं आणायला चहा पाणी हे ते होय
तू काय करणार
हा बरोबर चालतंय
काय ते काय कमी का जोखीमचं काम आहे का तिथं झोपवतो मी रात्र रात्र राखणीला थांबतो
घे घे घे. राखणीला राहील ना ते वॉचमन
त्याच्यातलं माझं नाव काढून टाक लिस्ट मधनं
नाही नाही
कमून
नको नको नाही आपण नाही
वॉचमन राहत आहे तिथं
अर एकदा जमान दिली की दिली मी आलो तुझ्या नावा उदारीवर
याचा जबान दी वापिस ली दी भी और वापिस भी लिए तो तेरा देख क्या है तो
तुझ्या जमान्यावर मी तिथं जाऊन आणतो आता कसं
नाही त्याच्या पण लोखंड देत ते त्याचं नाव सांगायचं आणि भरून न्यायचं काय लागलं
जमतंय घेऊ का मी प- प- पंचवीस टन
पंचवीस टन
पंचवीस टन नाही
किती लागत आहे
अरे काय तू काय दहा मजली बिल्डिंग वाढायला का पंचवीस टन आला वा रे वा
पंचवीस टनाला अरे दोन टन काय एक एक दोन टन काय लागेल तेवढं घे
किती घेऊ मग
हा, एक अर्धा टन नाही हो, ठीक आहे एक
हा
बरोबर एक दोन दोन टन दे हा जाऊ दे टन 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 हो झालं ना
बरं आता कमी जास्त दोन टन हा
दोन टन दोन टनचे किती पैसे आले पन्नास एकशे दहा रुपये
पक्का आता ए
एक लाख
अरे बाळा फक्के तरी दिना तू
झालं का पक्का आता झालं ना पक्का
हा
मार्कावून टाकायला
काल मार्कावर टाकलं बोर झाला खड्डे घेतले जेसीबी लावली ट्रॅक्टर लावून माती बाहेर काढली खड्ड्यातली अजून काय काढतो
नेली की नेली की बाबा
झालं ना आता पक्का
हा
ह्या- ह्या- ह्याच्याकडून फक्की की फक्की.
ओके चला हा, दे देतो इथं
नेली की कालच
नाही काल काम केलं ना त्यांनी
पीठ आण ना बाबा पीठ जोगड्या.
त्यांनी काम केलंय काल स.
पत्रे शेड ठोकले त्या वॉचमॅन साठी.
त्यांनी सगळं तोडातोडी करून.